अकोट_शेगाव मार्गे जाणारा कापसाच्या गाठींचा ट्रक अचानक कलंडला. या ट्रकचा चालक व वाहक सुदैवाने बचावले. हा अपघात शनिवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास झाला. हा ट्रक हनुमान जिनिंग अकोट मधून निघाला आणि राजस्थानकडे जात असताना अचानक पिकअप गाडी मध्ये आली. तिला वाचवताना चालकाचं ट्रकवरील नियंत्रण बिघडलं आणि तो रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळला. जीनमधून पिंजून निघालेल्या कापसाच्या गठान घेऊन हा ट्रक जात होता. ट्रक उलटल्याने कापसाच्या गठान इतस्ततः पसरल्या.
अकोट_शेगाव मार्गावर हा ट्रक पलटला आहे. यामध्ये कापसाच्या गठानी आहेत आणि कापसाच्या गठानीचा हा ट्रक अचानक पलटी झाला आहे.
बचाने गए, ब्रेक लग गए.
अ, कहाँ से कहाँ जा रही थी गाड़ी?
इधर जा रहे.
कहाँ?
वो है ना ड्राइवर साहब.
क्या नाम आपका?
आसिफ.
अ, कहाँ से कहाँ जा रही थी गाड़ी?
ये अकोट से जा रही थी वहाँ बांसवाड़ा.
यानी कहाँ से भरे थे गठान?
अकोट अकोट.
कौन से जिनिंग से?
हाँ, अपना हनुमान.
और कहाँ जा रही थी?
वहाँ बांसवाड़ा.
कितने बजे घटना हुई?
ग्यारह बजे.
किसी को चोट वोट आई क्या फिर?
नहीं.
अ, यानी अ, काय क- घटना का कारण क्या है?
घटना का कारण वो पिकअप गाड़ी थी, वो चल रहे थे, पिए खाए थे कि ना मालूम, मुझे मस्ती में थे, वो आगे चल रहे थे. अचानक गाड़ी रोकी, ब्रेक लगाए, उनको बचाने के लिए गाड़ी साइड तक करी, बैलेंस बिगड़ गया, हाइट की गाड़ी.
कितना टन माल होगा अचानक इसमें? कितना टन माल होगा?
चौबीस टन
यानी पिकअप के कारण, पिकअप को बचाने के चक्कर में फिर अ, कोई मदद के लिए आया है पुलिस वगैरह कोई और बाकी सूचना की है?
चक्कर में. नहीं कुछ नहीं.
किसी को मार इंजुरी है क्या?
नहीं नहीं.
नहीं है, नहीं. अकोट_शेगाव मार्गावर जाणारा हा ट्रक अचानक इथे कोसळला आणि एम पी एकशे तेरा झेड एच एक्क्याण्णव सत्तर नंबरची ही गाडी पिकअप चालकाला वाचवताना, पिकअपच्या गाडीमध्ये बसलेल्या लोकांना वाचवताना हा ट्रकचा बॅलन्स बिघडला आणि हा ट्रक अचानक पलटी झाला. परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही आहे, कोणाला इंजुरी लाग लागलेली नाही आहे, कोणी याच्यामध्ये जखमी झालं नाही आहे. परंतु ट्रकची स्थिती आपण बघत असणार की ट्रक कोणत्या परिस्थितीमध्ये आहे. अकोटपासून हनुमान जिनिंग फॅक्टरीचा हा ट्रक आहे आणि हा राजस्थान बासोडा जात होता आणि अचानक पलटून यामधल्या कापसाच्या गाठी हे शेताच्या नाल्यामध्ये पडले आहे. Nitesh Killedar, city news, Shegaon.